बीड मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करत असताना पोलिसांना काही महत्त्वाचे पुरावे मिळाले आहेत. या प्रकरणाचा थेट संबंध दिंडोरीचे गुरुमाऊली अण्णा मोरे यांच्याशी जोडला असून यावर संभाजी ब्रिगेडने मोठा आरोप केला आहे. याच पार्श्वभूमीवर तृप्ती देसाई यांना पाठिंबा दर्शवत संभाजी ब्रिगेडने पत्रकार परिषद घेतली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासानुसार देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी त्र्यंबकेश्वर येथील एका आश्रमात थांबवल्याचे पुरावे समोर आले आहेत. आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले व सिद्धार्थ सोनवणे हे दिंडोरी येथील स्वामी समर्थ आश्रमात आल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांकडून सध्या या प्रकरणातील आरोपींचा शोध सुरू आहे. संतोष देशमुख प्रकरणासोबतच दिंडोरी येथील आश्रमात पूर्वी घडलेल्या एका महिलेच्या विनयभंग प्रकरणावरही चर्चा झाली आहे. या महिलेने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंचवटी पोलीस ठाण्यात अण्णासाहेब मोरे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. मात्र महिलेच्या तक्रारीवरून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. उलट पक्षी पोलीस व अण्णासाहेब मोरे यांच्या टीमने संगनमत करून संबंधित महिलेला आरोपी ठरवल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला आहे. विशेष म्हणजे ही महिला सध्या गायब असून तिचा ठाव ठिकाणा मिळालेला नाही. संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ यांनी या पत्रकार परिषदेत अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्याची मागणी केली. तसेच nashik येथील सारिका सोनवणे प्रकरणाचा उलगडा करावा अशीही मागणी त्यांनी केली. पोलीस प्रशासन आणि अण्णासाहेब मोरे यांच्या कथित संगनमतावरही त्यांनी सवाल उपस्थित केले. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि अन्य संबंधित घटनांमध्ये निपक्ष तपास करून सत्य जनतेसमोर आणावे अशी मागणी आता वाढली आहे. संभाजी ब्रिगेडने या प्रकरणात पुढील लढ्याची तयारी दर्शवली आहे. या संपूर्ण घटनेमुळे nashik जिल्ह्यात तणाव निर्माण झाला असून जनतेने जनतेचे लक्ष या प्रकरणाच्या पुढील तपासावर आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.